श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. धनत्रयोदशी किंवा धनतेरस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. धनत्रयोदशी ही अश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी असते. या दिवशी यम म्हणजे मृत्यूचे देव यांच्यासह भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. हा दिवस धन, समृद्धी आणि आरोग्याच्या देवतांच्या पूजेचे प्रतीक आहे. पूजेसाठी लागणारे साहित्य यामध्ये आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन म्हणजे सुगंधी पिण्याचे पाणी, स्नान, वस्त्र, दागिने, गंध, केशर चंदन, फुले, धूप, दिवा, नैवेद्य, आचमन म्हणजे शुद्ध पाणी, दक्षिणायुक्त ताबूत, आरती, परिक्रमा इत्यादींचा समावेश होतो. धनतेरस पूजाविधी. या दिवशी सकाळी लवकर उठा आणि पूजेची तयारी करा. तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजा करा. पूजेदरम्यान तुमचे तोंड ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेकडे असले पाहिजे. हातात पाणी घ्या आणि पूजा करण्याचा संकल्प करा. गणपतीची प्रथम पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी, कुबेरजी आणि धन्वंतरींची पूजा करा. पूजेदरम्यान कोणताही आवाज करू नका. आता पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सात सोळा ते रात्री आठ वीस. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी पाच अठ्ठेचाळीस ते रात्री आठ वीस आणि वृषभ काळ स्थिर काळ संध्याकाळी सात सोळा ते रात्री नऊ अकरा या काळात केलेली पूजा अधिक फलदायी असते. पूजेचा पाट सजवणे म्हणजे पूजेच्या पाटावर भगवान धन्वंतरी, कुबेरजी आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र लाल किंवा पिवळ्या कापडावर ठेवा. भगवान धन्वंतरी यांच्यासमोर धूप आणि दिवा लावा. त्यानंतर त्यांच्या कपाळावर हळद, सिंदूर आणि तांदूळ लावा. त्यानंतर धन्वंतरी यांना माला, फळे, फुले, मिठाई, हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करा. पूजा करताना अनामिका बोटाने सुगंध म्हणजे चंदन, कुंकू, अबीर, गुलाल, हळद इत्यादी लावा. त्याचप्रमाणे वरील षोडशोपचारातील सर्व घटकांनी पूजा करा. पूजा करताना त्यांचा मंत्र जप करा. ओम ह्रीं कुबेराय नमः या कुबेर मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. धन्वंतरी स्तोत्राचा पाठ करा. पूजा केल्यानंतर प्रसाद अर्पण करा. लक्षात ठेवा की नैवेद्यात मीठ, मिरपूड आणि तेल वापरले जात नाही. प्रत्येक ताटात तुळशीचे पान ठेवले जाते. शेवटी त्यांची आरती करून नैवेद्य अर्पण करून पूजा संपवली जाते. त्यानंतर झाडूची पूजा करा. नवीन झाडूला लक्ष्मी मानून त्याची पूजा करा. पवित्र धागा बांधा आणि तिलक आणि तांदूळ अर्पण करा.
धने आणि मीठ. पूजेमध्ये अर्पण केलेले धने दुसऱ्या दिवशी तिजोरीत ठेवा आणि मीठ घरात पुरून टाका. अशा रीतीने मुख्य पूजा झाल्यानंतर प्रदोष काळात मुख्य प्रवेशद्वारावर किंवा अंगणात दिवे लावा. तसेच यमाच्या नावाने दक्षिण दिशेला दिवा लावा. रात्री घराच्या सर्व कोपऱ्यात दिवे लावा. अशा रीतीने मित्रांनो, भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने लोकांना शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते आणि चांगले आरोग्य मिळते. म्हणून भगवान धन्वंतरीची पूजा आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. या दिवशी सोने, चांदी, नवीन भांडी, वाहने, घरे आणि इतर वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.